नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आजची घटना ही बघायची आपल्याला नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव शहरामध्ये घडलेली. तर बहिणीला पळवल्याचा राग, घातली गोळी, भर रस्त्यात रेहानने घेतला इब्राहिमचा बळी. मुलीने प्रेमविवाह करणे आजही अनेकांना खपत नाही. आपल्या मुलीने आपल्या मनाविरुद्ध लग्न केले याचा राग अनेकांच्या घरात घुसमत असतो. या रागातूनच हाणामाऱ्या होत असतात. काही वेळा तर एखाद्याचा खूनही पडतो. प्रेम प्रकरणातून मुलीच्या प्रियकराचा पतीचा खून होण्याच्या घटना राज्यभरात वारंवार वाढत चालल्या आहेत आणि या घटना कुठेतरी थांबायला हव्या, या घटनेला कुठेतरी स्टॉप बसायला हवा. अशी एक घटना नाशिक जिल्ह्यात एका तरुणीने घरातून पळून जाऊन प्रेमविवाह केला. या रागातून तिचे वडील व भाऊ तिच्या पतीला धमकावत होते, पण प्रेमासाठी त्याने त्याकडे दुर्लक्ष केले होते. याच रागातून तिच्या भावाने तिच्या पतीचा गोळ्या घालून खून केला. आपल्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त करून विधवा करणारा भाऊ आता मात्र तुरुंगात खडी फोडायला गेलेला आहे. तर इस्माईल खान इसा खान उर्फ, त्याला असं इसा खान एक उर्फ नाव त्याचं, वय त्याचं 56, हे मालेगाव शहरातील नागछाप झोपडपट्टी मुख्तार शेठ यांच्या घराजवळ राहतात. पत्नी समीम बानो आणि मुले इब्राहिम, सलमान, यासीन व एक मुलगी असे त्याचे कुटुंब. त्यांच्या 3 मुलांची लग्न झाले असून मोठा मुलगा इब्राहिम हा चारचाकी जुन्या गाड्या खरेदी विक्रीचा व्यवसाय करत होता आणि त्याच्यावर त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू होता. 5 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास इस्माईल खान याने त्यांचा जावई इम्रान शेख यांचा फोन आला. त्यावेळी इस्माईल खान हा घराजवळ असलेल्या सबरन हॉटेलजवळ गेला. चहा पीत उभा होते. जावईने सांगितली माहिती ऐकून इस्माईल खान त्याच्या हातातील चहाचा कप खालीच पडला. त्याचे पायही थरथरू लागले. त्यावेळी त्याच्यासोबत असलेल्या लोकांनी क्या हुआ असे विचारताच त्यांनी आपल्या मुलाला हाक मारण्यास सांगितले. त्यांचा मुलगा यसीन तेथे आला. तेव्हा त्यास म्हणाले, यसीन, तेरे भाई को किसी ने गोली मारी है, तुम्हारे जीजाने ने अभी मुझे ये बात बताई है, अपन को जाना होगा. तेव्हा त्याच्या समवेत असलेल्या लोकांनी नेमकं काय झालं हे समजून आले नाही. मात्र कोणीतरी इब्राहिम खान यास गोळ्या घातल्या आहे हे मात्र त्यांच्या लक्षात आलं होतं. सगळे तातडीने घटनास्थळाकडे म्हणजे रमजानपुरा भागातील ओवाडी नाला नमरी मस्जिद परिसरात जाण्यास पोहोचले होते. इस्माईल खान हे आपला मुलगा यासीन या गल्लीतील अन्सारी अल्ली हसन मेहदी हे सर्व घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पाहिले असता इब्राहिम खान हा मोटरसायकलवर जमिनीवर जखमी अवस्थेत पडलेला होता. त्याच्या डोक्यातून रक्त वाहत होते. त्याच्या डोक्यात गोळी कोणतरी मारलेली होती. त्याच्याजवळच मोबाईल फोन पडलेला होता. एक बंदुकीची गोळी पुंगळी पडलेली होती. पडलेल्या मोटरसायकलचा लाईट चालू होता. याचा अर्थ इब्राहिम मोटरसायकलवरून जात असताना त्याला कोणतरी गोळी मारली असा याचा अर्थ निघतो. तर रमजानपुरा भागातील ओवाडी नाला येथे असणाऱ्या नमरी मस्जिद जी होती त्या दरम्यान नमरी मस्जिदून जवळून मोटरसायकलवरून इब्राहिम खान जात असताना त्याच्यावरती कोण्या आदरांनी गोळ्या झाडल्या होत्या. ही माहिती इस्माईल खान याच्या जावयाने त्यांना दिली होती. त्या माहितीवरून ते त्या ठिकाणी आले होते.
आणि त्या दरम्यान या घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांची सर्व टीम घटनास्थळी हजर झाली. पोलिसांनी इब्राहिमला कोणी मारले तेव्हा त्याच्या तपास केल्यानंतर रुग्णवाहिका ताबडतोब पाचारण केले. रक्तबंबाळ झालेल्या इब्राहिमला रुग्णवाहिकेतून शासकीय सामान्य रुग्णालयात आणून दाखल करण्यात आले. तेथील डॉक्टरांनी त्याला तपासले असता तो मृत झाल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान या घटनेची वार्ता शहरात पसरली. पोलिसांनी इब्राहिमला कोणी ठार मारले, कोणी आणि कशासाठी याच्यावर गोळी झाडली याबाबत तपास सुरू केला. इब्राहिमचे वडील इस्माईल खान यांनी पोलिसांना सांगितले की आपला मुलगा इब्राहिम खान यांनी 4 वर्षापूर्वी मसूद गांजावाला याचा गांजा चाळीसगाव पोलीस स्टेशनला पकडून दिला होता. तेव्हापासून मसूद गांजावाला हा इब्राहिमवर चिडून होता. त्यामुळे त्याने 3 वर्षापूर्वी इब्राहिम याच्यावर गोळीबार केला होता. इब्राहिमने तेव्हा मालेगाव शहर पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध फिर्यादी दिली होती. तसेच सुमारे 2 महिन्यापूर्वी इब्राहिमने मालेगाव शहरातील इसुफ छिजेडा यांच्या मुलीसोबत पळून जाऊन प्रेमविवाह केला. ती आता त्याच्या घरी नांदत होती. तेव्हा चिडून जाऊन इसुफ छिजेडा व त्याचा मुलगा रिहान यांनी त्याच्या घरी येऊन तेरे को देख लूंगा, तुझे मार डालूंगा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्या तो त्याला नेहमी देत होता. अधूनमधून अशा धमक्या त्याला येत होत्या. त्यामुळे दोन्हीपैकी कोणीतरी त्याचा खून केला असावा अशी शंका इब्राहिमच्या वडिलांनी पोलिसांसमोर व्यक्त केली आणि पोलिसांना सांगितलं. या प्रकरणात 2 संशयित होते. दोन्ही बाबी गंभीर होत्या. त्यावरून रमजानपुरा पोलीस ठाण्यात इस्माईल खान इसा खान यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा तेथे दाखल करण्यात आला. या फिर्यादीमध्ये इस्माईल खान यांनी मसूद गांजावाला राहणार दरेगाव पापा फिटिंग उर्फ शेख तोसिफ तर इसुफ छिजेडा यांना सर्वजणांना संशयावरून यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस आरोपींचा शोध घेऊ लागले आहेत. इब्राहिम शेख इस्माईल उर्फ इब्राहिम गांजावाला वय 29 नागछाप झोपडपट्टी याच्या खुनाची फिर्याद दाखल होताच पोलिसांनी इसुफ छिजेडा व त्यांचा मुलगा रिहान या दोघांना अटक केली. त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी पुन्हा गुन्ह्याची कबुली केली. त्याच दोघांनी याचा खून केला होता. त्याच दोघांनी याला डोक्यामध्ये गोळी मारून ते त्याला ठार केलं होतं. आपल्या बहिणीला पळून नेल्याचा राग त्यांच्या डोक्यामध्ये मात्र असल्याने त्यांनी इब्राहिमचा खून केला होता. यामध्ये त्याला गावठी पिस्तूल शेख शहादात रफिक राहणार जाफरनगर याने पुरवले होते. इतकेच नव्हे तर घटनास्थळावरून पळून जाण्यास समीर शेख शबीर याने मदत केली होती. या माहितीवरून पोलिसांनी रिहानला गावठी पिस्तूल पुरवणारा शेख शहजाद रफिक व घटनास्थळावरून पळून जाण्यास मदत करणारा समीर शेख या सर्वांना त्यांनी आता अटक केलेली. बघा, खुणा करणारे एक दोघ जण असतात, त्यासोबत त्यांना समवेत सपोर्ट करणारे बाकीचे असतात, पण हेही त्याच्यासोबत एक गजाआड तुरुंगामध्ये जात असतात. तर आपणही कोणाला सपोर्ट करायच्या वेळेस अशा वेगळ्या बाबतीमध्ये आपण विचार करायला हवा आणि अशा लोकांपासून थोडंसं लांब राहायला हवं. अशी घटना ही नाशिक जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. बहिणीला पळवल्याचा राग त्याच्या डोक्यामध्ये मात्र फिट होता. 4 वर्ष होऊन गेले, ते बहीण सुखी नांदत होती, पण त्याचा राग मात्र अनावर झाला आणि त्या सेकंदामध्ये त्याचा त्यांनी खून केला.
अशा घटनेला जास्त भर पडत आहे, अशा घटना जास्त न्यूजला येत आहेत. ह्या घटना कुठेतरी कंट्रोल व्हाव्या यासाठी आपला हा छोटासा प्रयत्न आपण क्राईम स्टोऱ्या वेगवेगळ्या महाराष्ट्रामधून आणत असतो आणि आपल्यासमोर सादर करत असतो. अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय वाटतं या स्टोरीबद्दल नक्कीच कमेंट करून कळवा. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची.